माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत काल आमचे दैवत सुशुकुमार शिंदे साहेब सोलापूरच्या लोकप्रिय खासदार मान्य परत प्रणित शिंदे यांच्यावर सोलापूरच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोरे यांनी एकेरी भाषा केली व त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याची भाषा केली आज मी तुम्हाला सांगतो सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा विषय आला तर सुशुकुमार शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले त्या ठिकाणी आनंदराव देवकर ते आमदार झाले दिलीपराव मानेमाला तिथे ती त्या ठिकाणी आमदार झाले दक्षिण जागा आमची असतानासुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो परंतु काल तू जी भाषा या कुळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे एकीकडे उद्धव ठाकरे एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फलतूक माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि तो एक एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे तिकीडं सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा या कोर ते पैसे देऊन तिकीडं विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केला या या यामध्ये शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे तू आपल्याला माहित असेल सोलापुरामध्ये वाळू तस्करी व वा तसेच खंडनीको बलात्कारी अशी विविध मुलाने गाजलेला हा शरद कोळी याला सांगायचं आहे तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की ताईंची गाडी फोडील मी तुला आज सांगतो तुझ्या ऑफिस समोर मी आज बोललोय तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका